शिवसेना कार्यकर्ते आणि नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सोमवारी खोपोली शहरात संतापाची लाट पाहायला मिळाली. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या भव्य कॅन्डल मार्चमध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी होऊन त्यांनी आपला तीव्र निषेध नोंदवला. सोमवारी सायंकाळच्या सुमारास साईबाबा नगर येथील काळोखे यांच्या निवासस्थानापासून या कॅन्डल मार्चला सुरुवात झाली. हातात मेणबत्त्या आणि निषेधाचे फलक घेऊन हजारो खोपोलीकर या आंदोलनात सामील झाले होते. शांततापूर्ण मार्गाने निघालेला हा मोर्चा खोपोली पोलीस ठाण्यावर धडकला. यावेळी काळोखे यांच्या हत्यारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी एकच मागणी आंदोलकांकडून केली जात होती. पोलीस ठाण्यावर मोर्चा पोहोचल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे आणि शिवसेनेच्या शिष्टमंडळाने उपविभागीय अधिकारी नेहुल यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. या हत्येप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत काही संशयितांना ताब्यात घेतले असले तरी मुख्य सूत्रधार आणि उर्वरित आरोपी अद्याप फरार आहेत. या सर्व आरोपींना लवकरात लवकर बेड्या ठोकून त्यांना कठोर शिक्षा द्यावी अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला की मंगेश काळोखे यांच्या हत्येचा तपास जलद गतीने होऊन सर्व दोषींना अटक होणे गरजेचे आहे. जर पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ आणि ठोस कारवाई केली नाही तर आगामी काळात शिवसेनेच्या वतीने याहूनही तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला.
इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. जे जे आरोपी पूर्णपणे संपूर्ण या खटल्याचा, या केसचा तपास पूर्ण झाल्यानंतर हा खटला नक्कीच आम्ही आता आम्ही आमच्या निवेदनामध्ये सुद्धा म्हटलेला आहे आणि शिंदे साहेबांशी पुन्हा एकदा चर्चा करून, एस पी मॅडमशी चर्चा करून, डी जी मॅडमशी चर्चा करून हा खटला फास्ट ट्रॅकवर त्या ठिकाणी चालवण्यासाठी आम्ही आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सगळेच आग्रही आहोत आणि ते तसं सांगितलेलं आहे. आणि मोकोका अंतर्गत सुद्धा यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की रायगडचं पोलीस प्रशासन अतिशय सक्षमपणे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून आपल्याकडे एस पी दलाल मॅडम या ठिकाणी आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने हा तपास ज्या गतीने केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचंसुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो की आपण चांगल्या पद्धतीचा तपास या मंगेश काळोखे क्रूरपणे झालेल्या हत्याकांडाबद्दल सुरू ठेवलेला आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे उर्वरित आरोपीसुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल.